नमस्कार, मी दिया झाटे, ठाणे जीवनदीप वार्ता या वृत्तवाहिनीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. नववर्षाच्या सुरुवातीसच राज्य सरकारने संपूर्ण राज्यभरात वाचन संकल्प महाराष्ट्राचा या वाचन पंधरवड्याचं आयोजन केलं गेलं होतं आणि आज या वाचन पंधरवड्याचा शेवटचा दिवस आहे आणि या निमित्तानं आज आपण जीवनदीप महाविद्यालय गोवेलीचे ग्रंथपाल माननीय प्राध्यापक राजाराम कापडी यांची मुलाखत घेणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि एकंदरीतच या वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी दिया झाटे, ठाणे जीवनदीप वार्ता या वृत्तवाहिनीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. नववर्षाच्या सुरुवातीसच संपूर्ण राज्यभरात राज्य शासनाने वाचन संकल्प महाराष्ट्राचा या वाचन पंधरवड्याचं आयोजन केलं होतं आणि आज या वाचन पंधरवड्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्या निमित्तानं आज आपण जीवनदीप महाविद्यालय गोवेलीचे ग्रंथपाल प्राध्यापक राजाराम कापडी यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आणि एकंदरीतच या वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर चर्चेला सुरुवात करूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या तरुण पिढीचा वाचनाचा कल कमी झालेला दिसून येतो. त्यांनी जास्तीत जास्त वाचन करावं, त्यांना वाचनाची गोडी निर्माण व्हावी या हेतून सुरू केलेल्या या वाचन पंधरवड्याचा या उपक्रमाबद्दल आपलं काय मत आहे आणि या उपक्रमाकडे आपण कसं पाहता?
सध्या आता महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढलं आहे की 1 जानेवारी ते 15 तारीख, 15 जानेवारीपर्यंत वाचन संकल्प पंधरवडा साजरा करायचा आणि हे आपले उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी हा पंधरवडा साजरा करण्यासाठी सगळे महाविद्यालय, राज्यातील महाविद्यालय, महाराष्ट्र राज्यातील महाविद्यालय आणि सगळ्या शाळा, स्वायत्त असोत किंवा खाजगी असोत, सगळ्या प्रकारच्या शाळा, तेथील महाविद्यालय, सार्वजनिक महाविद्यालय, सार्वजनिक ग्रंथालय, सगळ्या ग्रंथालयामध्ये हा उपक्रम राबवण्यासाठी त्यांनी अशा सूचना केलेल्या आहे. आणि याचा मूळ उद्देश असा आहे की वाचन संस्कृती वाढीस लागावी, वाचनाची गोडी निर्माण व्हावी, हा त्यांचा मागचा उद्देश आहे. आणि बघा, पारंपरिक ग्रंथालयामध्ये आता वाचकांचा ओघ कमी झालेला आहे आणि वाचकांचा ओघ वाढावा, वाचन संस्कृती जोपासावी यासाठी ग्रंथालयाचे योगदान खूप मोठे आहे. यासाठी ग्रंथालय, आता ग्रंथालयांना महाविद्यालयाचे हृदय, महाविद्यालयाचा आरसा म्हटला जातो, तो याद्वारे, या प्रकल्पाद्वारे आपल्याला समजून येते. या कार्यक्रमाद्वारे वाचकांची गोडी आणि संस्कृतीचं जोपासना व्हावी यासाठी हा पंधरवडा साजरा केला जातो.
तर मग सर, आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात हा वाचन पंधरवडा साजरा करणं किती महत्वाचं ठरेल?
आधुनिक तंत्रविज्ञानाच्या काळामध्ये वाचन संस्कृती जोपासण्यासाठी आधुनिक तंत्रविज्ञान सुद्धा महत्वाचं आहे, कारण या तंत्रविज्ञानाच्या आधारे आपण विविध प्रकारचे संदर्भ पुस्तके आपण ऑनलाईन स्वरूपात, PDF स्वरूपात त्यांना आपण देऊ शकतो. वाचकांच्या गरजा पूर्ण करू शकतो. वाचकांच्या गरजा पूर्ण करायच्या असेल तर फक्त प्रिंटेबल पुस्तके उपयोगी नाहीत, त्याचबरोबर आता ऑनलाईन स्वरूपात सुद्धा हजारो कोटी पुस्तके आहेत, ती सुद्धा आपण वाचन करू शकतो. फक्त या ऑनलाईन तंत्रविज्ञानाचा योग्य उपयोग होणे आवश्यक आहे.
सर, मग या आधुनिक तंत्रज्ञानामुळे वाचनाच्या सवयीवरती काही परिणाम होताना दिसून येईल का?
बघा, नाण्याच्या दोन बाजू असतात, एक चांगली बाजू असते आणि एक वाईट बाजू असते. जर आपण चांगल्या दृष्टीने, त्या सकारात्मक दृष्टीने जर पाहिलं तर तंत्रविज्ञान हा ग्रंथालयासाठी एक खूप एक वरदान मिळाले आहे. कारण या तंत्रविज्ञानाच्या आधारे कमीत कमी किमतीमध्ये या ऑनलाईन स्वरूपात आपल्याला पुस्तके वाचायला भेटतात. तसं पाहिलं तर एक एक पुस्तकाची किंमत ही हजारो रुपये आहे, परंतु जर आपण ऑनलाईन स्वरूपात पुस्तक जर घेतलं, विकत घेतलं तर ते आपल्याला 100-150 रुपयात, काही काही पुस्तकं तर ओपन ॲक्सेस स्वरूपात आपल्याला मोफत वाचायला भेटतात. फक्त आपण सकारात्मक दृष्टीने त्याचा उपयोग करणे आवश्यक आहे. आपण जर आपल्या चांगल्या पद्धतीने उपयोग केला तर आपल्याला त्याचे चांगलेच फायदे होणार आहेत. म्हणून तंत्रविज्ञान हा जो आहे, तंत्रविज्ञानामुळे ग्रंथालयाचा किंवा वाचकांसाठी एक चांगली योगदान आहे, ते त्यासाठी खूप उपयोगी आहे. आणि या तंत्रविज्ञानाच्या आधारे आपल्याला संदर्भ सेवा ह्या शीघ्र स्वरूपात देता येतात. विविध प्रकारचे सॉफ्टवेअर ग्रंथालयात आलेले आहेत, त्या सॉफ्टवेअरच्या आधारे आपण पुस्तकं जलद गतीने वाचकांच्या पर्यंत पोहोचू शकतो. अशा प्रकारे तंत्रविज्ञान हे खूप उपयोगी आहे.
परंतु सर, सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे वाचनाच्या सवयीवरती परिणाम झाल्याचं दिसून येतं का?
हा, बरोबर आहे. ते सोशल मीडियाच्या वापरामुळे वाचनाच्या सवयीवरच नाही तर ग्रंथालयामध्ये येण्याची वाचकांची सुद्धा ओघ कमी झालेली आहे.
म्हणजे आजकाल तर तसं बघायला मिळतं की बहुतेक पिढी, जसं की मोबाईलवरती इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या म्हणजे इलेक्ट्रॉनिक PDF स्वरूपात पुस्तकं अवेलेबल असून सुद्धा त्याचा मोबाईलमध्ये मुलं मनोरंजक माध्यमांकडे जास्त वळलेली दिसून येतात आणि त्याच्यामध्ये त्यांचा जास्त वेळ वाया घालवतात. त्याच्यामुळे आपल्यासाठी जे गरजेचं आहे ते घेण्याऐवजी, म्हणजे सोशल मीडिया जितका फायद्याचा आहे तितकेच त्याचे तोटे सुद्धा आहेत. मग त्या स्क्रीनिंग टाइममुळे त्यांच्या शारीरिक मानसिक आरोग्यावर परिणाम होताना दिसून येतात. म्हणजे एकंदरीतच सोशल मीडियामुळं त्यांच्या वाचनाच्या सवयीवरती परिणाम होताना दिसून येतो का?
इथे सुद्धा मला असं म्हणावं लागेल की सोशल मीडिया हा तंत्रविज्ञानाचा भाग आहे आणि सोशल मीडियाचा सुद्धा एक चांगली पण गोष्ट आहे आणि वाईट पण गोष्ट आहे. आपण जर मोबाईलचा किंवा त्या तंत्रविज्ञानाचा जर चांगल्या दृष्टीने वापर केला तर आपल्यासाठी ते चांगलंच आहे. परंतु त्याचा वापर आपण जर एखाद्या गैर वापरासाठी जर केला, चुकीच्या गोष्टीसाठी केला, तर तंत्रज्ञानाचा वापर म्हणजे ते आपल्यावर आहे, आपण कसं वापर करायचा. उदाहरण माझं झालं, मी बऱ्याचशा परीक्षा किंवा बरंचसं संशोधन मी माझ्या मोबाईलवर करत असतो. मोबाईलचा चांगला वापर केला म्हणून मी माझं संशोधन करू शकलो किंवा नेटची परीक्षा सुद्धा त्याच्यावर मी पास झालेलो आहे या सोशल मीडियाचा वापर केल्यामुळे. सोशल मीडियावर बघा, आपण घरी सुद्धा, आपण घर बसल्या सुद्धा पुस्तके वाचू शकतो, घरात सुद्धा, म्हणजे ग्रंथालयामध्ये येण्याची पण आवश्यकता नाही. पण सोशल मीडिया हा ग्रंथालयाचा चांगला आहे आणि आपल्या ग्रंथालयात सुद्धा सोशल मीडियाचा वापर करून तसं एक प्लॅटफॉर्म तयार करून विद्यार्थ्यांना ते सोशल मीडियाच्या द्वारे आपल्याला पुस्तकं पुरवण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. त्यामुळे सोशल मीडिया जर बघितला तर सकारात्मक दृष्टीने तिच्याकडे पाहिलं तर सोशल मीडिया हा चांगलाच आहे, म्हणजे वाचनासाठी चांगला आहे आणि वाचन संस्कृतीच्या विकासासाठी एक मोठं त्याचं योगदान आहे असं मला वाटतं.
तर मग सर, वाचनाचा विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरती परिणाम होताना दिसतो, त्यांच्या व्यक्तिमत्व विकासावरती कशा प्रकारे परिणाम होतो, काही सांगू शकाल?
बघा, वाचनाने आपण वाचन जर केलं तर आपण फक्त आपल्या परीक्षामध्ये पास होऊ शकतो, टक्केवारी मिळवू शकतो. परंतु जर सखोल वाचन केलं, सकारात्मक वाचन केलं आणि दररोजचं ठरवलं का आपण 1 तास किंवा 2 तास वाचन करायचं, तर याचा आपल्या संपूर्ण शरीरावर, आपल्या प्रगल्भतेवर त्याचा परिणाम होतो, आपला शारीरिक विकास होतो, बौद्धिक विकास होतो. त्यामुळे वाचन हे आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे.
पण सर, आजची मोबाईलच्या अतिवापरामुळे आजची तरुण पिढी वाचनाकडे दुर्लक्ष करीत आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, आता बघा, जे सोयीस्कर असेल त्याकडे वाचक फिरत असतात. ग्रंथालयामध्ये येण्यापेक्षा आपल्या मोबाईलवर ते PDF स्वरूपात वाचतात, त्यामुळे वाचकांची संख्या कमी झाली. मग यासाठी आम्ही उपाय म्हणून काय करतो, ग्रंथालयामध्ये विविध प्रकारचे प्रदर्शनं भरवतो. पुस्तक प्रदर्शन असतात. जर आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा अनेक धर्मामध्ये विविध प्रकारचे सण जयंत्या साजऱ्या केल्या जातात आणि त्या सण जयंतीचं औचित्य साधून ग्रंथालयामध्ये त्या सणाच्या निमित्त समजा आपल्याकडे समजा शिवजयंती साजरी केली जाते. शिवजयंतीच्या दिवशी आम्ही काय करतो, ग्रंथालयातील छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज किंवा आपले जे सरदार, मावळे किंवा संत होऊन गेले त्या त्या व्यक्तींची पुस्तकं आपण बाहेर मांडतो आणि वाचक किंवा आपले विद्यार्थी, प्राध्यापक सगळी मंडळी येते, आधी ते वाचन करतात, पाहतात, त्याचे कंटेंट्स पाहतात. ते जर आवडलं तर ते पुस्तकांचा मागणीचा ओघ वाढतो, म्हणजे ऑटोमॅटिक वाचकांची संख्या वाढते, ग्रंथालयाचा उपयोग होतो आणि याद्वारे आपण वाचन संस्कृती जोपासण्यासाठी किंवा वाचकांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करतो.
सर, आजच्या घडीला वाचनाचं महत्त्व काय आहे?
वाचन हे खूप महत्वाचं आहे. बघा, आपली संस्कृतीचं हे बघा, प्राचीन काळापासून हे वाचन संस्कृती विकसित होत गेलेली आहे. त्या काळापासून आपली संस्कृती म्हणजे या पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होत गेली. मध्ययुगीन काळामध्ये धर्मगुरूंनी ग्रंथालयाचं संरक्षण केलं. त्या काळामध्ये अनेक रानटी टोळ्या काय करायच्या, ग्रंथालय नष्ट करायची. त्या टायमाला मध्ययुगीन काळामध्ये धर्मप्रचार सुरू होता आणि त्या काळामध्ये धर्मगुरू काय करायचे, लोखंडी सळ्यामध्ये ते पुस्तकाच्या पिंगळ्या टाकून त्याच्यामध्ये त्याचं संरक्षण करायचे मातीमध्ये पुन्हा, म्हणजे धर्म वाचवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला.
सर, वाचनाचे जे कौशल्य आहे ते आपल्याला कसं सुधारता येईल?
वाचनाचे कौशल्य म्हणजे कसं माहिती, वाचन, पठन आणि मनन या सूत्राचं वाचन केलं तर चांगले, म्हणजे चांगले सखोल पुस्तकं, सखोल ज्ञान देणारी पुस्तके वाचणे आवश्यक आहे. आपण ओझरता आता बघा, असे स्तर पडलेले आहेत, बुद्ध्यांकानुसार स्तर पडलेले आहेत, प्राथमिक स्तर, माध्यमिक स्तर, उच्च स्तर, उच्च माध्यमिक स्तर, या स्तरावरची वेगवेगळ्या प्रकारची संदर्भ पुस्तके वाचणे आवश्यक आहे. सखोल वाचन करणे खूप आवश्यक आहे. त्यामुळे आपला वाचन स्तर वाढू शकतो, आपला वाचनाचा विकास होऊ शकतो, स्वयं विकास होऊ शकतो याच्यामध्ये.
पण सर, आताची सद्यस्थिती पाहिली तर आजची पिढी ही मनोरंजन माध्यमांकडे जास्त वळलेली दिसते आणि त्याच्यामुळे मनोरंजन गोष्टी त्यांना जास्त पाहणं, जास्त बघणं हे जास्त आवडायला लागले. त्याच्यामुळे वाचनाची गोडी त्यांच्यामध्ये निर्माण होण्यासाठी प्रयत्न कसे केले जातील, म्हणजे कसे केले पाहिजेत?
बघा, हा प्रश्न खूप गंभीर आहे. सगळीकडे हा प्रश्न उद्भवतो. प्रत्येक ग्रंथालयामध्ये, जगातले काही भारतातले सगळ्या ठिकाणच्या ग्रंथालयामध्ये हा प्रश्न आता उपस्थित होतो. मग त्यासाठी काय वाचकांची म्हणजे ग्रंथालयातील येण्याचा ओघ वाढवण्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजेत? तर वाचकांना किंवा विद्यार्थ्यांना त्यांना ग्रंथालयाचे, ग्रंथांचे महत्त्व पटवून दिले पाहिजे. ग्रंथामुळे आपल्या स्वतःचा विकास कसा होऊ शकतो हे पटवून दिले पाहिजे. ग्रंथालयाने लवचिक भूमिका ठेवली पाहिजे. ग्रंथालयाने स्वतः वाचकांच्याकडे गेले पाहिजे. वाचक हे येणार आहेत, वाचकांच्याकडे आपण गेलं पाहिजे. विविध प्रकारच्या सेवा सुविधा पुरवल्या पाहिजेत. आपण जसं वाचकांना आवडेल त्या पद्धतीने त्यांना सेवा सुविधा पुरवणे आवश्यक आहे. विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करणे आवश्यक आहे. त्या उदाहरणार्थ एखादी स्पर्धा ठेवणे आवश्यक आहे. स्पर्धेमध्ये त्यांना त्यांना प्रलोभन मिळावे, त्यांना शाबासकी मिळावी, मोटिवेशन मिळावं म्हणून त्यांना त्यांना बक्षीस देणे आवश्यक आहे. यामुळे काय होऊ शकतं, या ग्रंथालयामध्ये येण्याचा त्यांचा ओघ वाढू शकतो.
सर, आणि विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी कशी निर्माण केली पाहिजे?
विद्यार्थ्यांमध्ये कसं बघा, विद्यार्थ्यांना वाचनामध्ये आल्यानंतर वाचन म्हणजे कमीत कमी सुरुवातीला 1 तास 2 तास त्यांनी वाचणे आवश्यक आहे, हे त्यांचं काम आहे. मग ग्रंथालयाचं काम काय आहे? तर ग्रंथालयामध्ये जे प्रेरणादायी पुस्तके असतात किंवा त्यांना चांगल्या प्रकारचे ज्ञान देणारी, प्रेरणा देणारी काही पुस्तके असतात, त्यांना सखोल ज्ञान देणारी पुस्तके असतात, ती त्यांना आपण स्वतःहून त्यांना त्या पुस्तकांच्या पर्यंत नेलं पाहिजे. त्यासाठी उद्बोधन वर्ग करणे आवश्यक आहे. आता दरवर्षी आपल्या ग्रंथालयामध्ये उद्बोधन वर्ग आपण आयोजित करत असतो. सुरुवातीला जी प्रवेशित असतात मुलं त्यांना ग्रंथालयाची ओळख करून देतो. दरवर्षी आपण त्यांना पुस्तकांची ओळख करून देतो. पुस्तकं कोणती चांगली आहेत, पुस्तकं कोणती आपल्याला ज्ञान देऊ शकतात, कोणती पुस्तकं आपल्याला प्रेरणा देऊ शकतात, कोणत्या पुस्तकामधून आपण एखादी स्पर्धा परीक्षा पास होऊ शकतो, कोणती पुस्तकामधून आपण आपल्या अभ्यासक्रमातील संदर्भ आपण गोळा करू शकतो, या पुस्तकांची ओळख त्या कर्मचाऱ्यांनी करून दिली पाहिजे. आणि त्या विद्यार्थ्यांना किंवा वाचकांना ग्रंथालयामध्ये येऊन बसा यासाठी त्यांना आवाहन केले पाहिजे. हे म्हणजे ग्रंथपालाचंच काम नाहीये, हे पूर्ण महाविद्यालयाचं काम आहे. ग्रंथालय हे महाविद्यालयाचा आरसा आहे, मगाशी मी म्हटलेलं आहे. कारण तो जर आरशामध्ये जर आपलं चांगलं स्वरूप दिसतं, तर वाचन चांगलं केलं तर आपलं चांगलं स्वरूप दिसेल. ग्रंथालय हा महाविद्यालयाचा हृदय असं पण म्हटलेलं आहे. कारण हृदय का म्हटलेलं आहे? कारण महाविद्यालयाचा विकास व्हायचा असेल तर विद्यार्थ्यांचा विकास होणे खूप महत्त्वाचं आहे आणि विद्यार्थ्यांचा विकास हा ग्रंथालयातून होत असतो, अध्यापनातून होत असतो, अध्ययनातून होत असतो. त्यामुळे चांगल्या प्रकारची पुस्तकं सखोल अभ्यास करणे, ग्रंथालयामध्ये येऊन अभ्यास करणे खूप महत्त्वाचे आहे.
म्हणजे सर, वाचनामुळे ज्ञानाचा प्रसार होतोय, ज्ञानाचा विस्तार होतोय, तर तो अधिक जलद गतीने व्हावा याच्यासाठी काय सांगू शकाल?
वाचनाचा विकास जलद गतीने कसं कधी कधी असं असतंय की अभ्यास जो असतो तो आपण अभ्यास जो असतो आपल्या सोयीनुसार करतो, आपल्या वेळेनुसार करतो. जलद गतीने अभ्यास होणे किंवा हे होणे ह्या अशा गोष्टी त्याच्यामध्ये योग्य नाही. आपल्या स्टेप बाय स्टेप जर गेलं, आता समजा एखाद्या स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला बसायचे, MPSCची परीक्षा द्यायची, तर त्यासाठी आपण स्टेप बाय स्टेप अभ्यास करणे, डायरेक्टच आपण 10 तास अभ्यास करू शकत नाही. त्याचं सुरुवात करणे आवश्यक आहे. वाचनाची गोडी तयार होणे आवश्यक आहे. कारण कसं एखाद्या विद्यार्थ्याला वाचकाला सांगितलं का तो ग्रंथालयामध्ये कधीच आला नाही आणि अचानक त्याला सांगितलं आज ये आणि 10 तास बस किंवा 8 तास बस, तो वाचू शकतो. त्याला ग्रंथालयाची सुरुवात झाली पाहिजे, ग्रंथालयाची ओळख होणे आवश्यक आहे. त्यानंतर ग्रंथालयातील पुस्तकांची त्याची ओळख झाली पाहिजे, ग्रंथालयातील सेवा सुविधांचा अभ्यास त्याला झाला पाहिजे. त्यानंतर त्याला हळूहळू गोडी लागली का त्याचे वाचनाचे तास वाढवणे किंवा त्याला अनेक प्रकारची चांगली पुस्तके वाचणे हे आवश्यक. म्हणजे हळूहळू त्याला गोडी लागली तर स्वयं विकास करू शकतो, त्याला ज्ञान प्राप्त होऊ शकतो. यासाठी असं करणे आवश्यक आहे.
वाचनाचा मानसिक आरोग्यावर कशा प्रकारे परिणाम होऊ शकतो?
बघा, वाचन हे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं आहे. दररोज कमीत कमी दररोज 100 पानं किंवा 50 पानं जसं जमेल तसं आपण वाचणे आवश्यक आहे. यामुळे आपल्या आरोग्यावर कसं आपलं व्यक्तिमत्व उठाव दिसतं, समाजामध्ये आपलं व्यक्तिमत्व एक ठळक व्यक्तिमत्व दिसून येतं. कुठे आपण चर्चेमध्ये सहभाग घेतला तर सहज आपण 2-4 प्रश्नांचं आपण उत्तर देऊ शकतो. का? कारण ते आपण वाचलेलं असतं. त्यामुळे वाचन खूप महत्वाचं आहे. वाचनामुळे आपलं व्यक्तिमत्व उठाव दिसतं.
सर, आजच्या युगात वाचनाची कमी गोडी निर्माण होत आली मुलांमध्ये, त्याचे काय कारण असू शकतात?
वाचनाची गोडी म्हणजे त्यांना ग्रंथालयाची ओळख करून देणे आवश्यक आहे. ग्रंथालयामध्ये अनेक प्रकारचे जे वाचन साहित्य जे आपल्यासाठी खूप उपयोगी आहे, आपलं आपलं म्हणजे स्वतःचा विकास करू शकतो, आपली संस्कृतीची जोपासना करू शकतो, हे त्यांना पटवून देणं आवश्यक आहे.
यामध्ये पालकांचा आणि शिक्षकांचा पण काही भूमिका असतात.
हां, कारण
हो, कारण सर आजची मोबाईलचा अतिवापर ही अत्यंत गंभीर अशी समस्या झाली आहे आणि त्याच्यामुळं मुलांचं अगदी लहानपणापासून मुलं म्हणजे जरी एखादी आई म्हणाली की लहान मुलाला जेवण ती भरवतीये, तर ती आई लहान मुलाला शांत बसवण्यासाठी मोबाईल त्याच्या हातात देते. म्हणजे आजची मुलं जास्त व्यक्त होत नाहीयेत, ती घरातच बसतात.
म्हणजे बघायला गेलं तर
तर तुम्ही कसं वागायचं, म्हणजे आपल्या जीवनामध्ये सुधारणा करण्याचं काम ही संस्कृती करत असते आणि संस्कृतीचं जे हस्तांतरण आहे त्याचं महत्वाचं काम हे ग्रंथालय करत असतं. ग्रंथालय आपल्या संस्कृतीचा प्रचार करत असतं, प्रसार करत असतो. मी मगाशी सांगितलं की प्राचीन काळापासून एक सामाजिक संस्था म्हणून ग्रंथालय अस्तित्वात आहे आणि त्यांनी आपला धर्म प्रचार आणि प्रत्येक आपला धर्माचा माणसाचा विकास कसा व्हावा यासाठी प्रचार आणि प्रसाराचं काम केलंय. म्हणून आपल्या जीवनामध्ये ग्रंथालय हे खूप महत्वाचे आहे आणि या ग्रंथालयांचा स्वीकार करणे किंवा ग्रंथालयामध्ये वाचन करणे, ग्रंथांची स्वीकार करणे हे खूप महत्वाचं आहे.
आजच्या आधुनिक जनरेशनमध्ये वाचनाची गोडी लावण्यासाठी डिजिटल पुस्तकांचं महत्व किती आहे?
बघा, वाचनाची गोडी आता बघा, एक तुम्हाला उदाहरण सांगतो, एक इतिहास सांगतो ग्रंथालयाचा. पूर्वीच्या काळामध्ये, प्राचीन काळामध्ये, त्या काळामध्ये एखाद्या महलामध्ये चौथऱ्यावर असे ग्रंथ मांडले जायचे. चौथारा म्हणजे एक महलामध्ये चौथारा असायचा आणि त्या चौथऱ्याला चारी बाजूने साखळदंडाने गुंफलेलं असायचं आणि तिथे एक तरुण म्हणजे काळा कुट्ट भरीव शरीरयष्टी असलेला उंच असा धिप्पाड व्यक्ती त्या ग्रंथांचं संरक्षण करायचं. ग्रंथांचं सुद्धा स्वरूप कसं असायचं, ते ग्रंथ म्हणजे विटेवर असायची, काही नाण्यांच्यावर असायची, काही एखाद्या धातूवर असायची, काही शिलालेखावर असायची, काही पपायरसाच्या सालीवर, असं त्यांचं स्वरूप असायचं. एक 10-11 पुस्तकं असायची आणि तिथे वाचक सुद्धा कमी. वाचक कोण, तर सरदार, राजे, रजवाडे, धर्मगुरू हेच यायचे. म्हणजे त्या काळामध्ये जशी परिस्थिती होती तशी आता निर्माण झालेली का? त्याचं कारण म्हणजे तुम्ही आता प्रश्न विचारला की आता पीडीएफचा जमाना आलेला आहे, पीडीएफमध्ये जास्त, मोबाईलमध्ये जास्त वाचन करतात, ग्रंथालयामध्ये येत नाही. ते स्वरूप आता प्राप्त झालेले आहे, ते स्वरूप आता आलेले आहे. परंतु हे स्वरूप जर बदलायचं असेल, ग्रंथालयामध्ये वाचकांना प्रत्यक्ष आणायचं असेल तर त्यासाठी विविध कार्यक्रम ग्रंथालयामध्ये राबवणे आवश्यक आहे. आपली जी ग्रंथपालाची भूमिका जी आहे ती बदलणे आवश्यक आहे. वाचकांच्या पद्धतीने आपण वागलं पाहिजे. फक्त नियमाचं पालन करून वाचकांनी ते स्वीकारलं पाहिजे. म्हणजे वाचकांना हवं तसं मुभा देणे हे सुद्धा आपल्या ग्रंथालयाच्या व्यवस्थापनासाठी खूप तोट्याची गोष्ट आहे. परंतु त्यांना त्यांना सुविधा पुरवण्यासाठी वाचकांनी त्यांच्या कलेप्रमाणे घेतलं पाहिजे. तशा प्रकारे त्यांना विविध प्रकारचे संगणकाची सोय करून दिली पाहिजे. त्यांना सांगितलं पाहिजे मोबाईलवर छोट्या स्क्रीनवर वाचण्यापेक्षा आपल्या ग्रंथालयामध्ये येऊन वाचा. त्यांना ग्रंथालयामध्ये येण्याची त्यांना एक सवय लागेल. हळूहळू त्यांना प्रिंटेबल पुस्तकांची वाचनाची सवय लागेल. बघा, आज सुद्धा जुने वाचक म्हणतात की ग्रंथालयामध्ये आल्यानंतर नवीन पुस्तकांचा सुगंध घ्यायला खूप आवडतं मला. का? म्हणजे असे वाचक असतात. एक पवार नावाच्या कवयित्री होत्या मराठी याच्यामध्ये, त्यांनी सुद्धा शेवटच्या क्षणाला मरताना सुद्धा त्यांनी लखवा मारला होता. त्या काळामध्ये त्यांनी शेवटच्या क्षणाला पुस्तकाची पानं फाडून फाडून वाचत होत्या. म्हणजे एवढी वाचनाची आवड होती. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सुद्धा दिल्लीवरनं येताना, कोकणामध्ये येताना आपल्या मुलाला विचारायचे, बाळा तुला काय हवंय? तो म्हणायचं मला पुस्तक हवंय. म्हणजे पालकांची सुद्धा भूमिका अशी पाहिजे की पालकांनी सुद्धा त्यांना पटवून दिलं पाहिजे की पुस्तकं किती आपल्या जीवनामध्ये महत्वाची आहेत. हा मोबाईलचा जे जमाना आलेला आहे त्याच्यामुळे आपल्या शरीरावर विघातक एकदम खूप वाईट परिणाम होतात. या वाईट परिणामापासून परावृत्त होण्यासाठी, त्या व्यक्तीचा, त्या मुलाचा विकास होण्यासाठी, बौद्धिक विकास असो, सामाजिक विकास असो, सांस्कृतिक विकास असो, सगळ्या प्रकारचा विकास होण्यासाठी पालक, शिक्षक आणि ग्रंथालय यांची भूमिका खूप महत्वाची आहे.
सर, आजच्या काळात वाचनाकडे जरा दुर्लक्ष होत आहे, याचं एकमेव कारण फक्त सोशल मीडियाच आहे का?
नाही, वाचनाकडे दुर्लक्ष होतं याचं एकमेव कारण म्हणजे सोशल मीडियाच नाही. त्यासाठी म्हणजे बऱ्याच आपलं आपलं घरामध्ये आपण पालक जर आपण मुलांच्या समोर जर आपण मोबाईल वापर करत असेल, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे मनोरंजक काही गोष्टी आपण पाहत असू, तर मुलांना सुद्धा ती वाईट सवय लागते. मग घरामध्ये सुद्धा आपण मोबाईलचा वापर फोनसाठी करतो किंवा एखादी चांगली त्याच्यामध्ये एखादी बातमी असेल, चांगला एखादा लेख असेल, तर ते आपण दाखवू शकतो आपल्या मुलांना. म्हणजे चांगल्या गोष्टीसाठी आपला मोबाईलचा वापर करणे आवश्यक आहे. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत, आपल्या मोबाईलचा अतिवापर ह्या गोष्टी वातावरणामुळे किंवा परिस्थितीमुळे निर्माण झालेल्या आहेत. मगाशी म्हटलं की कोरोनासारख्या आजारामुळे आपल्याला त्याचा जास्तीत जास्त वापर करायला लागलो, परंतु त्याचा काही टप्प्यापर्यंतच वापर करणे आवश्यक आहे. ते आपल्याला स्वतःला समजायला पाहिजे किंवा त्यासाठी पालकांनी, शिक्षकांनी सुद्धा पटवून दिलं पाहिजे की अतिवापर टाळा. यासाठी स्वतःनी आणि सगळ्यांनी, आणि यासाठी आपण त्या अशा प्रकारे आपण तो जो अतिपरिणाम होतो मोबाईलचा तो टाळणे खूप महत्वाचं आहे.
सर, आधुनिक काळामध्ये वाचनाची जागा इतर मनोरंजक माध्यमांनी घेतली आहे का?
वाचन हा ते बरोबर प्रश्न तुमचा आणि त्याचं उत्तर असं आहे की या आधुनिक काळामध्ये जे मनोरंजक कार्यक्रम आता आपण दूरध्वनीवर पाहतो किंवा मोबाईलवर पाहतो, आकाशवाणीवर पाहतो, सगळ्या ठिकाणी विविध प्रकारचे चॅनल तयार झाले. प्रत्येक ठिकाणी मनोरंजन, हत्या, आत्महत्या किंवा त्याच्यावर चांगले असे कार्यक्रम किंवा समाजाचा विकास, समाजाला प्रबोधन व्हावे असे कार्यक्रम कमी लागतात. बघा, इथे मारझोड झाली, इथे चोऱ्या झाल्या, अशाच बातम्या जास्त प्रसारित केल्या जातात समाजामध्ये अनेक प्रकारचे. त्यामुळे काय आपले जे आपल्या त्याचे परिणाम सुद्धा आपल्या जीवनावर होतात. बघा, दररोजचा उठल्यानंतर आपण पेपरमध्ये वाचतो, बातम्यांना वाचतो, इथं मारलं, इथं गेलं, त्याचा परिणाम आपल्या भीती तयार होते. त्या गोष्टीमुळे आपल्या मनामध्ये असा द्वेष तयार होतो किंवा अशा या गोष्टीमुळे आज चांगले जर सकारात्मक बातम्या जर दिल्या प्रसार माध्यमांनी, अशा प्रकारचे तो उपक्रम राबवला गेला, अशा प्रकारचं हे झालं तर आपल्यामध्ये प्रेरणा तयार होते, आपण पण तसं करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे काय होतं, आपल्या जीवनामध्ये खूप चांगले बदल होतात. त्यामुळे वाईट बातम्या जर वाचतच राहिलो तर आपल्या त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होणारच नाही. त्यामुळे प्रसार माध्यमांची भूमिका सुद्धा अशी पाहिजे की त्यांनी जास्तीत जास्त या बातम्या टाळणे आवश्यक आहे. समाजासाठी उपयोगी बातम्या त्यांनी प्रसार माध्यमाद्वारे दाखवणे खूप आवश्यक आहे.
विविध भाषांतील साहित्य वाचनाचा विद्यार्थी आणि वाचकांवरती कशा प्रकारे परिणाम होऊ शकतो?
बघा, आता कोणत्याही प्रकारची परीक्षा असेल तर त्याचा सखोल अभ्यास करणे आवश्यक आहे.
हो.
सखोल अभ्यास केला तर कोणतीही परीक्षा आपण अनुत्तीर्ण होऊ शकत नाही. नक्कीच त्याच्यामध्ये आपण यश प्राप्त करू शकतो. त्यासाठी सखोल आणि मोठ्या मोठ्या म्हणजे विस्तारित स्वरूपात लिहिलेली पुस्तके, संशोधित पुस्तके आपण वाचन करणे आवश्यक आहे. प्रादेशिक भाषेमध्ये सुद्धा पुस्तके असतात, दुसऱ्या भाषेमध्ये, हिंदी भाषेत, राष्ट्रीय भाषेमध्ये किंवा इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा पुस्तके असतात. बघा, बाहेरच्या देशातील आता आपल्या ग्रंथालयामध्ये सुद्धा पुस्तके आहेत, त्याची किंमत 10,000पर्यंत आहेत. आपल्या प्रादेशिक भाषेतील पुस्तकांची किंमत ही 150-200 पर्यंत आहे. याच्यामध्ये तफावत एवढी आहे की त्यांची संशोधित पुस्तके असतात. आपली पुस्तके आपण कधी कधी कुठे ते कॉपीराईट करू शकतो किंवा आपल्या पुस्तकांच्या मध्ये तशा प्रकारची माहिती त्याच्यामध्ये उपलब्ध होत नसते. त्यामुळे प्रादेशिक भाषे व्यतिरिक्त ह्या बाहेरच्या लेखकांची जर पुस्तके वाचली तर त्यामुळे आपल्याला आपल्या ज्ञानामध्ये भर पडू शकते, आपल्या चांगल्या प्रकारे आपलं सखोल ज्ञान प्राप्त होऊ शकतं. आता विविध प्रकारच्या परीक्षा असतात, मी सुद्धा मला अनुभव आहे, विविध प्रकारच्या परीक्षा देताना सखोल अभ्यास करणे आवश्यक आहे. सखोल अभ्यास केला तरच आपण त्या परीक्षेमध्ये आपण यश प्राप्त करू शकतो. म्हणून बाहेरची पुस्तके जी असतात विविध विषयामध्ये किंवा विविध भाषेमध्ये प्रकाशित होणारी, ती पुस्तके आपल्यासाठी खूप योग्य आहेत.
लोकांना सर वाचनासाठी अधिक प्रेरित करण्यासाठी अजून कोणते नवनवे उपक्रम आपण राबवू शकतो का?
बघा, लोकांना प्रेरित करण्यासाठी किंवा आता महाविद्यालयाचा जर विचार केला तर महाविद्यालयामध्ये ग्रंथालय हा खूप महत्त्वाचा भाग आहे. विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी ग्रंथालयाने आणि प्राध्यापकांनी आणि महाविद्यालयाने सहकार्य किंवा त्यांनी मार्गदर्शन करणे किंवा त्यांनी एक संयोजकाची भूमिका घेणे खूप आवश्यक असते. फक्त एक ग्रंथालय म्हणून ग्रंथालय सर्व काही करू शकत नाही, ग्रंथालयातील कर्मचारी करू शकत नाही. त्यासाठी विद्यार्थ्यांचा सहभाग आवश्यक आहे. प्राध्यापक किंवा महाविद्यालयासुद्धा त्यांचं सहकार्य आवश्यक आहे, त्यांचे मार्गदर्शन असणे आवश्यक आहे. ग्रंथालयामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले, विविध प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा वापर केला तर विद्यार्थ्यांचा विकास होऊ शकतो.
सर, त्याची वाचनाची गरज आता किती आहे?
वाचनाची गरज
म्हणजे आजच्या आधुनिक तंत्रज्ञानामध्ये जसं बघायला गेलं की सोशल मीडियाचा अतिरेक तर होतोयच, पण त्या पार्श्वभूमीवर वाचनाला अत्यंत अनन्यसाधारण असं महत्व आहे आजच्या घडीला, पण ते लोकांमध्ये दिसून येत नाही, त्याच्याकडे लोक दुर्लक्ष करतात. तर त्याची आत्ताच्या घडीला किती गरज आहे?
त्यांना म्हणजे वाचनाचे महत्व कळत नाही. वाचनामुळे काय, त्यासाठी आपण त्यांना त्याचे उद्बोधन करणे आवश्यक आहे, त्यांना त्याचं महत्व पटवून देणं आवश्यक आहे आणि त्यासाठी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करणे आवश्यक आहे. ग्रंथालयामध्ये जर म्हटलं तर ग्रंथालयामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम, लेखकांचा संवाद विद्यार्थ्यांच्या बरोबर लावून देणे आवश्यक आहे. विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित करणे आवश्यक आहे. पुस्तक परीक्षण स्पर्धा ठेवणे आवश्यक आहे. ग्रंथ प्रदर्शन करणे आवश्यक आहे. लेखन वाचन स्पर्धा ठेवणे आवश्यक आहे. अशा विविध प्रकारच्या स्पर्धा ठेवल्या तर त्यांना वाचनाची आवड तयार होऊ शकते. आता आपण एक आयोजित केलेलं आहे की वाचन संकल्प महाराष्ट्राचा याच्यामधला एक भाग म्हणून आपण काय केलेलं आहे की 140 विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. एक मुलांना सांगितलं की तुम्ही एक पुस्तक वाचा, त्या पुस्तकाचा सारांश तुम्ही ग्रुपवर टाका. एक कार्यक्रम ठेवलेला आम्ही त्याच्यामध्ये बऱ्याच मुलांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. त्यामुळे काय झालं, त्या मुलांना वाचनाची गोडी तयार झाली. अशा प्रकारचे कार्यक्रम जर ठेवले तर वाचकांची वाचनाला जास्त प्रतिसाद मिळेल आणि वाचनाची गोडी वाढेल. हे कार्यक्रम करणे आवश्यक आहे.
शेवटच्या प्रश्नाकडे वळूया सर. मुलांना जास्त व्यक्त होण्यासाठी कोणते उपाय राबवता येऊ शकतात? म्हणजे जसं की वाचन केल्यानंतर लिखाणाची सुद्धा आवड निर्माण होते, त्यातून लिखाणातून सुद्धा खूप सारे व्यक्ती आजपर्यंत व्यक्त झालेत. पण आजची तरुण पिढी बघितली तर ती जास्तीत जास्त मोबाईलमध्येच असते. समोरासमोर जरी व्यक्ती असली तरी त्यांच्याशी ते प्रत्यक्षपणे संवाद साधत नाहीत. सोशल मीडियाच्या मदतीने किंवा मोबाईलच्या मदतीने ते चॅटच्या स्वरूपात संवाद साधतात. तर प्रत्यक्षात ते व्यक्त होणं, त्यांचं मन मोकळं होण्यासाठी किती गरजेचं आहे?
हा प्रश्न एकदम चांगला विचारला. वाचकांना किंवा जे हे करतात, अभ्यास करतात, त्यांच्यासाठी वाचन खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांनी व्यक्त होण्यासाठी त्यांना वाचनाची आवड होणे किंवा त्यांनी वाचन करणे खूप महत्त्वाचं आहे. वाचन नसेल, आपल्याला ज्ञान नसेल तर ते व्यक्त होऊ शकत नाही. त्यासाठी वाचन करणे खूप महत्त्वाचं आहे.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या अमूल्य वेळेबद्दल.
धन्यवाद.
आणि आत्ताच आपण वाचन संकल्प महाराष्ट्राचा या शासनाने हा शासनाचा उपक्रम संपूर्ण राज्यभरात राबवला गेला होता, याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेतली आणि त्याचबरोबर वाचनाचं महत्त्व किती आहे, आजच्या घडीला त्याची किती आवश्यकता आहे, वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी शासन सुद्धा प्रयत्न करत आहे, तर आपण सगळ्यांनी सुद्धा वाचन केलं पाहिजे. त्याचा आपल्या मानसिक शारीरिक आरोग्यावरतीही खूप चांगला असा परिणाम होत असतो. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा ठाणे जीवनदीप वार्ता. धन्यवाद.